Karnataka सरकारनं आता सगळ्या महिला कर्मचाऱ्यांसाठी दर महिन्याला एक दिवसाची सशुल्क मासिक पाळी रजा मंजूर केली आहे. म्हणजेच मासिक पाळीच्या काळात जर एखाद्या महिलेला कामावर जाणं शक्य नसेल तर ती एक दिवस सुट्टी घेऊ शकते आणि तिचा पगार सुद्धा कापला जाणार नाहीये. कर्नाटक मंत्रिमंडळानं नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मासिक पाळी रजा धोरण दोन हजार पंचवीस ला मंजुरी दिली. हा निर्णय फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर खासगी कंपन्या, I T क्षेत्र, बहुराष्ट्रीय कंपन्यांसह सगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिलांना लागू आहे. या धोरणानुसार अठरा ते बावन्न वयोगटातील महिला कर्मचाऱ्यांना वर्षातून एकूण बारा दिवसांची मासिक पाळी रजा मिळणार आहे. या निर्णयामागं महिलांचं आरोग्य आणि कल्याणाचा सुद्धा विचार केलाय. मासिक पाळी दरम्यान अनेक महिलांना तीव्र वेदना होतात, अशक्तपणा जाणवतो आणि त्यांची कार्यक्षमता सुद्धा कमी होते. अशा परिस्थितीत त्यांना सक्तीनं कामावर जावं लागल्यास त्यांच्या आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. कर्नाटक सरकारनं हेच लक्षात घेऊन हा पुरोगामी निर्णय घेतलाय. या रजेसाठी महिला कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रमाणपत्राची आवश्यकता नसेल. ही रजा घेण्यासाठी संबंधित महिलेनं फक्त तिच्या व्यवस्थापक किंवा एच आर विभागाला कळवणं पुरेसं असेल. ही रजा इतर कोणत्याही रजेमध्ये जोडता येणार नाही. प्रत्येक महिन्याची रजा त्याच महिन्यात घ्यावी लागेल आणि ती पुढच्या महिन्यात पुढे ढकलता येणार नाही. त्यामुळे साठ लाखांपेक्षा अधिक महिलांना याचा फायदा होईल असा अंदाज आहे. कर्नाटक हे अशा प्रकारची व्यापक मासिक पाळी रजा सर्व क्षेत्रांसाठी बंधनकारक करणारं देशातलं पहिलं राज्य ठरलंय. झोमॅटो आणि स्विगी सारख्या काही खाजगी कंपन्यांनी सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी मासिक पाळी रजा लागू केली आहे. अर्थातच या काळात सगळ्याच महिलांना त्रास होतो असं नाहीये, पण ज्यांना त्रास होतो तो बऱ्याचदा वेदनेच्या पलीकडे असतो आणि त्यामुळेच कर्नाटक कर्नाटक सरकारनं उचललेलं हे पाऊल खरंच कौतुकास्पद आहे. महाराष्ट्रातील महिलांना सुद्धा अशा प्रकारच्या सुट्ट्या मिळाव्यात अशी मागणी अनेक वर्षांपासून होतीये. कर्नाटकच्या या निर्णयामुळे आता महाराष्ट्रासह इतर राज्यांवर सुद्धा असा विचार करण्यासाठी दबाव वाढेल किंवा वाढावा अशी अपेक्षा अर्थातच आहे. दुसऱ्या राज्यातल्या लाडक्या बहिणीसारख्या योजना महाराष्ट्रात महिला हितासाठी लागू होत असताना जर मासिक पाळीसाठी दिलेली सुट्टी खरंच गेम चेंजर नक्कीच ठरू शकेल. तुम्हाला याविषयी काय वाटतंय कमेंट नक्की करा. रजा मिळावी का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.